shelewadi, तालुका राधानगरी, जिल्हा kolhapur, kolhapur गारगोटी मेन रोडवरील एक गाव. आपलं गाव, आपली माणसं आणि आपल्या गावात आलं एक खास ठिकाण, राधिका डायनिंग हॉटेल. आज चोवीस ऑक्टोंबरला राधिका डायनिंग हॉटेलचं उद्घाटन माननीय डोणे महाराज यांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात पार पडलं. एक असं ठिकाण जिथे मिळतंय अस्सल चुलीवरचं कोल्हापुरी चवदार जेवण. हॉटेलचं आज उद्घाटन डोणे महाराजांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात पार पडलं. यावेळी माननीय हिंदुरावजी चौगुले, माननीय नानासो पाटील, प्रवीण पाटील हे उपस्थित होते. येथे प्रत्येक थाळी बनते चुलीवर. तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, झणझणीत ठेचा, मऊ भाकरी आणि त्यावर ताकाचा ग्लास, एकदम कोल्हापुरी स्टाईल. येथे जेवण म्हणजे केवळ पोटभर जेवण नाही, तर घरगुती ऊब, आपलेपणा आणि पारंपरिक चवीचा अनुभव भेटणार आहे. फॅमिलीसाठी येथे स्वतंत्र अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. एक वेळ अस्सल चुलीवरचं जेवणाचा अनुभव घेण्यासाठी अवश्य भेट द्या. येथे प्रत्येक थाळी बनते मनापासून. पत्ता आहे shelewadi, तालुका राधानगरी. धन्यवाद.